बालाजी लॉन येथे भाजपाचा कार्यकर्ता मेळावा. नगरपंचायत निवडणूक 2025 प्रचारादरम्यान मालेगाव बालाजी लॉन येथे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत नगरपंचायत निवडणूक 2025मध्ये मालेगाव शहरात उभे असलेले नगर पदाचे अध्यक्ष उमेदवार नागेश बळी तथा सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांना भरगच्च मताने निवडून द्या. सत्ता आल्याशिवाय गावाचा विकास नाही. मालेगाव शहरात बरेच प्रश्न प्रलंबित आहेत, जसे पाण्याचा प्रश्न, घरकुलाचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, नाल्याचा प्रश्न. ह्यासाठी भाजपाच्या उमेदवाराला निवडून द्या, सर्वांचे प्रश्न मार्गी लागतील. यावेळी उपस्थित म्हणून खासदार अनुप धोत्रे, आमदार श्याम खोडे, माजी आमदार विजयराव जाधव, भाजपा जिल्हा अध्यक्ष चितलांगे, माजी जिल्हाध्यक्ष श्याम बडे, डॉक्टर विवेक माने, मोहन बळी, अरुण बळी व इतर तालुक्यातील शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे उपस्थित होते. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.